आपण पाहताय महाधुरळा.
हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मैदानात उतरलेले माजी आमदार सुजित मिणचेकर यांनी अखेर शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. यापूर्वी ते शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात होते, पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी ठाकरे गटाला रामराम करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला होता. त्यानंतर आज त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने आणि जिल्हाप्रमुख रवींद्र माने हे देखील उपस्थित होते. याशिवाय मनसेचे जिल्हाप्रमुख गजानन जाधव यांनीही शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. हातकणंगले मतदारसंघात यामुळं शिवसेनेची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे, कारण सुजित मिणचेकर हे गोकुळचे संचालक आहेत. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून दोन वेळा निवडून येऊन ते आमदार झाले होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला, पण तत्पूर्वी दोन वेळा आमदार ते होते. सध्या गोकुळचे संचालक आहेत. आणखी काही नेते शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता खासदार धैर्यशील माने यांनी बोलून दाखवलेली आहे. आगामी महापालिका याशिवाय महापालिका आणि जिल्हा परिषद व नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेकांना प्रवेश आता देण्यासाठी शिवसेना मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. भाजपकडूनही असे प्रयत्न सुरू आहेत. शिवसेनेत सुजित मिणचेकर यांनी प्रवेश केल्यामुळं एकूणच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढलेली आहे. आणखी काही नेते शिवसेनेत प्रवेश करतील अशी अपेक्षा खासदार माने यांनी व्यक्त केलेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आगामी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका व इतर काही स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिणचेकर यांच्या प्रवेशाला विशेष महत्त्व आहे. त्यांच्यासह काही गावातील सरपंच, काही सदस्यही आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.